हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Reference. रेफरन्सच्या मराठीत अर्थ संदर्भ, उल्लेख, एखादी माहिती, निर्णय इत्यादीसाठी घेतलेला आधार, वर्तणूक, कार्याचा उरक इत्यादी बाबतचे प्रशस्तीपत्र, प्रमाणपत्र किंवा प्रशस्तीपत्र देणारी व्यक्ती, संबंध किंवा माहितीचे उगमस्थान होत आहे. रेफरन्सला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, "Keep this dictionary for your reference." दुसरा वाक्य आहे, "I am writing with reference to your letter of January 1st, 2022." तिसरा वाक्य आहे, "He works for a company that publishes reference books." चौथा वाक्य आहे, "His boss gave him a good reference." Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.